नमस्कार, Niifstaar Trade Centerमध्ये आपले सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. आपण व्हिडिओ बनवतोय नऊ जानेवारीसाठी. पहिल्यांदा निफ्टी बघूया. निफ्टीसाठी लेवल आहे तेवीस हजार सहाशेचा एक सपोर्ट आहे आणि याच्यावरती जर मार्केट ओपन झाल्यास तुम्ही कॉल बाय करायचा आहे आणि याच्या खाली जर मार्केट ओपन झाल्यास तुम्ही पुट बाय करायचा आहे. त्यानंतर बँक निफ्टीसाठी लेवल आहे नऊ जानेवारीसाठी एकोणपन्नास हजार सातशेचा सपोर्ट आहे आणि याच्यावरती जर मार्केट ओपन झाल्यास तुम्ही कॉल बाय करायचा आहे, याच्या खाली जर मार्केट ओपन झाल्यास तुम्ही पुट बाय करायचा आहे. काल आपण सेन्सेक्समध्ये शहात्तर हजार दोनशेचा पुट दिला होता त्र्याण्णव रुपयाला आणि हा गेलाय, तुम्ही बघता इथं बघू शकताय एकशे एकोणसाठ पॉईंट पंच्याण्णव पर्यंत तो हाय मारलेला आहे. जर पर्सेंटेजचा विचार केला तर बहात्तर टक्के रिटर्न्स एकाच दिवसामध्ये आपण घेतलेले आहेत आणि दररोज पन्नास ते सत्तर टक्के रिटर्न्स याच्यामध्ये मिळतात. अतिशय रिझल्ट चांगले आहे त्याचे. फक्त दोन हजार रुपयाची इन्व्हेस्टमेंट लागते, एक हजार रुपयाची लागत होती पण आता लॉट साईज वाढल्यामुळं दोन हजार रुपये लागतात एका लॉटसाठी आणि रिटर्न्स तुम्हाला पन्नास ते सत्तर टक्के मिळू शकतात. येणारी बॅच आपली नऊ जानेवारीपासून आहे, सकाळी दहा ते अकरा आणि सायंकाळी साडेसात ते साडेआठ आणि दोन्ही बॅचमध्ये ऑफलाईन आणि ऑनलाईन अशा दोन्ही सुविधा उपलब्ध आहेत. जर तुम्हाला ॲडमिशन घ्यायचं असेल तर बाजूला नंबर आहे, त्या नंबरवर तुम्ही घेऊ शकता. उद्यापासून आपली बॅच चालू होते.